चांगला तोफा दिला, रोडावर बसून ठेवला.
पांच बार घोषणा देने का.
ड्रायव्हर युनियन, मोटार मालक युनियन, या कानून वापस लो, ये काला कानून वापस लो, ये काला कानून वापस लो. Driver union, union.
लागलेला आहे ना, हे सरळ नाइन्साफी कायदा ड्रॉवर लोकावर. कसं काय ड्रॉ 10-12 हजार पगार कमावणार आहे, ते कुठून 7-8 लाख रुपये भरणार पैसे? आणि 10 वर्ष ते तुरुंगात गेल्यावर त्याच्या घरच्या लोकांचा आहार पोषण कोण करणार आहे? हे सरळ नाइन्साफी कायदा आहे. तर हे सदर आमची सरळ सरळ विनंती आहे की हे कायदा मागा घ्यावून त्यांनी.
इथं जो रस्ता रोको झालेला आहे, मूळ मागणी आहे आमची, सरकारनं जो कायदा बनवला तो 100% ड्रायव्हर लोकांच्या विरोधात बनलेला आहे. 7,000 8,000 रुपये महिना कमावणारा ड्रायव्हर ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची सजा कशी भोगू शकाल? त्यांना घरच्या उपासमारीचा वेळ येईल आणि अनेक प्रश्न उभे राहते त्याच्या पुढं. कसं शक्य ही गोष्ट? हा कायदा सरकारनं त्वरित रद्द करावा ही आमची सकल ड्रायव्हर लोकांची विनंती आहे. आमची यानंतरची आंदोलनाची मोठी तीव्र आंदोलन करू, आम्ही रस्ता रोको करतो, शासनाला भाग पाडल की आमचा कायदा रद्द करण्यात यावा.